S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. खटावमध्ये शेतकऱ्याची विषारी औषध पिऊन आत्महत्या. खटाव येथील श्रीशैल मल्लाप्पा जगदाळे वय पस्तीस या शेतकऱ्याने राहत्या घरामध्ये विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नसलं तरी आत्महत्या घरगुती कारणामुळे झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. सकाळी श्रीशैल याची पत्नी आजारी असल्याने खटावातील रुग्णालयात गेल्या होत्या. घरी आई काही कामात व्यस्त होती. कोणी नसल्याचं पाहून श्रीशैल यांनी साडेनऊच्या सुमारास औषध प्राशन केलं. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. श्रीशैल यास एक मुलगा एक मुलगी आहे. आत्महत्येनंतर मिरज येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून अंत्यविधी करण्यात आला. आत्महत्येची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अधिक तपास बीट हवालदार संदीप शिंदे करीत आहेत.